मित्रांनो नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतिशय प्रेरणादायी भाषण बघणार आहोत, जे ऐकून तुमचंही रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग सुरू करूया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. ज्या महापुरुषाने अन्याय व जुलुमाने ग्रस्त रयतेला सुखी करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन केले, वाढवले, आयुष्यभर ज्यांनी फक्त आपल्या प्रजेच्या हिताचाच विचार केला व त्यासाठीच आयुष्य व्यतीत केले, अशा माझ्या राजाची आज जयंती. आज 19 फेब्रुवारी शिवजयंती सोहळ्यानिमित्त मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल संयोजकांना मनपूर्वक धन्यवाद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगद्विख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मित्र हो, शेकडो वर्षानंतर आजही छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडताच सर्वांच्या मुखातून आपोआपच जय बाहेर पडतो. रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो, अंगात वीरश्री संचारते. अशा माझ्या स्वाभिमानी बंधू भगिनींनो, मी शिक्षण विस्तार अधिकारी भाऊसाहेब सरक आज या ठिकाणी अशा एका महामानवाची गाथा उलगडणार आहे, ज्यांचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी कार्याचा ठसा देशाच्या मातीत इतका रुजला आहे की इथं जन्मलेल्या कुणालाही शिवराय कोण होते हे कधी सांगावंच लागत नाही. देशभरातल्या कानाकोपऱ्यात त्यांची महती पसरली आहे. कोण होते हे शिवाजी महाराज? असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 350 वर्षानंतरही त्यांच्या नावाचा जय जयकार सर्वत्र होत आहे.
रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना, कडे कपारींना जरी विचारलं तरी सांगतील माझा शिवबा कसा होता. मित्रांनो, शिवजन्मापूर्वी इथली परिस्थिती अतिशय भयंकर होती. इथल्या रयतेवर अन्याय व जुलूम प्रचंड होत होता. परकीय व स्वकीय आक्रमणांनी जनता पिळवटून निघाली होती. जनावरं आणि माणसं तर दूरच, पण इथल्या मंदिरातील देव देखील सुरक्षित नव्हते. याच दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची सुलक्षणी कन्या जिजाबाई यांचा विवाह निजामशाहीचे थोर सरदार मालोजी राजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. अतिशय बिकट परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगधगता एक पेटता अंगार. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 19 फेब्रुवारी 1630 रोजी मासाहेब जिजाऊंची पुण्याई फळाला आली. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. सारे आनंदी आनंदी वातावरण पसरले. भगवा अभिमानाने फडकू लागला. सह्याद्री आकाशाच्या उंचीने दिल्लीकडे ताठ नजरेने पाहू लागली. सह्याद्री आकाशाच्या उंचीने दिल्लीकडे ताठ नजरेने पाहू लागली. अवघा दख्खन मंगलमय झाला. अन एक आरोळी सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांत घुमली. अन एक आरोळी सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांत घुमली. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. शिवनेरीवर बाळ शिवबाचा जन्म झाला आणि शेकडो वर्षांपासून अंधारात चाचपडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे सोनेरी किरणच पसरू लागले. जिजाऊंच्या माया व संस्कारामध्ये त्यांचे व्यक्तिमत्व आकार घेऊ लागले. मासाहेबांनी शिवरायांना बालपणापासूनच सत्यासाठी व अन्यायाविरुद्ध लढण्याची शिकवण दिली.
आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा अशी आदर्श माता होती, अशी आदर्श माता होती. मित्र हो, व्यक्ती नष्ट होतात पण त्यांचे विचार कधीच नष्ट होत नाहीत आणि अशा या विचारांना घडविण्याचे काम केले राजमाता जिजाऊंनी. राजमाता जिजाऊंकडून मिळालेले संस्कार व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिवाजी महाराजांनी इथल्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांमध्ये भटकंती करत तानाजी, येसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजी यांसारखे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. रायरेश्वराच्या मंदिरात रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसमंतात घुमली आणि सुरू झाला स्वराज्याचा अविश्वसनीय प्रवास. एक होते शिवाजी, त्यांना भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची. एक होते शिवाजी, त्यांना भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची, आणि शिकवण होती जिजाऊंची. शिवरायांनी आपले शौर्य, कल्पकता, संघटन कौशल्य, राजधर्म पालन, स्त्री दाक्षिण्य आदी गुणांनी गेली अनेक शतके पारतंत्र्यात बुडालेल्या या जन्मभूमीला स्वातंत्र्य मिळवून दिले. आज 350 वर्षे होऊनही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, कार्य, पराक्रम हे आम्हाला कायम प्रेरणा देत आहेत, प्रेरणा देत राहतील. मित्रांनो, आजच्या या युगात खरी गरज आहे ती शिवरायांचे विचार अंगी बांधण्याची, छत्रपती शिवरायांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे कार्य करण्याची, परस्त्रीला माते समान मानून तिचे रक्षण करण्याची, जातीभेदाच्या धर्मप्रांताच्या पलीकडे जाऊन एकजुटीने कार्य करण्याची. आणि हीच असेल माझ्या राजाची खरी जयंती, आणि हीच असेल माझ्या राजाची खरी जयंती. शेवटी जाता जाता मी फक्त एवढेच म्हणेन, कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर विराजमान होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर विराजमान होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा.
छत्रपती शिवरायांच्या विचार व कार्याला पुनश्च एकदा कोटी कोटी अभिवादन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.